नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर हजर आहो नवीन रोजगाराविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती घेऊन. तर राज्यातल्या नोकरीच्या शोधात असलेल्या बेरोजगार तरुणांसाठी त्यांच्याच गावात नोकरीची शासनाने एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे. तर पोलीस पाटील या पदाच्या रिक्त असलेल्या जागा भरण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. पोलीस पाटील यांना गावातच राहून काम करायचं असतं. आता पोलीस पाटील यांचा पगार सुद्धा वाढलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर नोकरीची गरज असेल आणि तुम्ही जर यात पात्र असाल तर नक्कीच अर्ज करा. समोर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहो की शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयोमर्यादा काय असणार आहे, पेपर कशा प्रकारचा असणार आहे, एकूण जागा किती असणार आहे, हे सविस्तर मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहो. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण राज्यात उपलब्ध झालेल्या नोकरीच्या संधीविषयी संपूर्ण माहिती सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत देत असतो आणि थोडक्यात शब्दात सविस्तर माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करत असतो. तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब केलं असेल अशी मला 100% गॅरंटी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, फक्त विदर्भाचा जरी विचार केला तरी पोलीस पाटील या पदाच्या 2000 जागा रिक्त आहेत आणि ह्या जागा शासनाने लवकरात लवकर भरण्याचा निर्णय केला आहे. कारण स्थानिक वाद सोडवण्यासाठी, गावात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी महत्त्वाचा असणारा पोलीस पाटील हे पद बऱ्याच गावांमध्ये रिक्त आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम बुलढाणा जिल्ह्यातून माहिती समोर येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातलं एक परिपत्रक निघालं आहे, त्याविषयी सविस्तर आपण माहिती जाणून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, पोलीस पाटील भरतीविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. हे बुलढाणा जिल्ह्याकडून आलेली माहिती आहे, परिपत्रक आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 नुसार पोलीस पाटील भरती प्रक्रिया राबवण्याकरिता कार्यालयाकडून कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला असून संदर्भ क्रमांक 2 अन्वये राजस्व अधिकारी यांचे सभेमध्ये झालेल्या चर्चेनुसार सदर कालबद्ध कार्यक्रम वाढवून मिळण्याबाबत आपण विनंती केली आहे. त्या अनुषंगाने आपले अधीनस्थ उपविभागीय पोलीस पाटील पदभरतीची प्रक्रिया पार पडण्याकरिता खालीलप्रमाणे सुधारित कालबद्ध कार्यक्रम निश्चित करून देण्यात येणार आहे. त्यानुसार आपण पोलीस पाटील भरती प्रक्रिया विहित कालावधीत पार पाडावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल कार्यालयास सादर करावा. तर ही माहिती बुलढाणा जिल्ह्यातली आहे. तर सदर माहिती बुलढाणा जिल्ह्यापुरतीच मर्यादित राहणार नाही, तर सर्व जिल्ह्यात भरती निघणार आहे. तर हे सर्वप्रथम बुलढाणा जिल्ह्याविषयीचं परिपत्रक आहे. तर याविषयी सविस्तर काही माहिती दिली आहे, काही महत्त्वाच्या तारखा सुद्धा आहे, कशा प्रकारे पोलीस पाटील भरतीची संपूर्ण भरती पार पडणार आहे याविषयीची खाली थोडीफार माहिती जाणून घेऊया. गावनिहाय आरक्षण निश्चित करणे. आता प्रत्येक गावात आरक्षण निश्चित करायचं असते, ते त्याचा कालावधी दिलेला आहे. 15/3/2025 पर्यंत तुम्ही तुमच्या गावानिहाय आरक्षण निश्चित करा अशी माहिती दिली आहे. आणि त्यानुसार जाहिरात प्रसिद्ध करणे. आता 19/3/2025ला बुलढाणा जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात प्रसिद्ध होणारच आहे. आणि त्यानंतर अर्ज भरायला सुरुवात 22/3/2025 पासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. हे बुलढाणा जिल्ह्याविषयीची माहिती आहे. अर्ज भरण्याची अंतिम तारीख 31/3/2025 असणार आहे. अर्जाची छाननी व पात्र अपात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे 3/4/2025. तर 3/4/2025 पर्यंत तुमच्या अर्जाची छाननी होऊन पात्र व अपात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि अपात्र उमेदवारांनी हरकती आक्षेप दाखल करणे 7/4/2025 पर्यंत तुम्ही तुमचा आक्षेप नोंदवू शकता. आणि त्यानंतर आक्षेप निकाली काढून अंतिम पात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे 9/4/2025 पर्यंत. आणि पात्र उमेदवारांना लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र निर्गमित करणे 11/4/2025 पर्यंत तुमचे प्रवेशपत्र येणार आहे. उमेदवाराची लेखी परीक्षा 22/4/2025 पर्यंत होणार आहे. उमेदवाराची लेखी परीक्षेचा निकाल जाहीर करणे व मुलाखत पात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे 22/4/2025. पात्र उमेदवाराच्या मुलाखती 25/4/2025ला होईल आणि निवड यादी प्रसिद्ध करणे 25/4/2025ला होईल. त्या एकाच दिवशी होईल. निवड झालेल्या उमेदवाराची नियुक्ती आदेश देणे 25/4/2025ला. तर अशा प्रकारे तुमची संपूर्ण पोलीस पाटील भरती प्रक्रिया पार पडणार आहे. परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे आहे. खुला प्रवर्ग 800 रुपये आणि जे लोक आरक्षित आहे आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गासाठी SC, ST, OBC जे काही असतील त्यांना 700 रुपये आहे. आता पाहून घेऊया महत्त्वाचा मुद्दा, पोलीस पाटील पदांसाठी आवश्यक अर्हता काय असणार आहे. अर्जदार हा किमान 10वी उत्तीर्ण असावा. अर्ज भरते वेळेस अर्जदाराची वयोमर्यादा पाहून घेऊया. तर अर्ज भरते वेळेस अर्जदाराचं वय हे 25 वर्षापेक्षा कमी नसावं आणि 45 पेक्षा जास्त नसावं. अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक रहिवासी असला पाहिजे आणि असं प्रमाणपत्र तुम्हाला तहसीलदार किंवा तलाठ्याचं द्यावं लागेल. तर अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल नंबर नमूद करावा. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा. अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक. महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुमच्याजवळ असले पाहिजे. नियम 2005 मधील लहान कुटुंबाची अर्हता धारण असणे आवश्यक आहे. 2 पेक्षा जास्त अपत्य त्याला नसले पाहिजे अर्जदाराला. प्रवर्गनिहाय आरक्षित पदांकरिता त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी याने निर्गमित केलेले जातीचे प्रमाणपत्र आवश्यक राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे लेखी परीक्षेचे स्वरूप पाहून घेऊया. तर पोलीस पाटील या पदाकरिता लेखी परीक्षा असणार आहे 80 मार्काची आणि तोंडी मुलाखत होणार आहे 20 मार्काचं. एकूण 100 गुणांची तुमची परीक्षा असणार आहे. लेखी परीक्षेचे स्वरूप साधारणपणे खालीलप्रमाणे राहील. तर लेखी परीक्षेचे स्वरूप असे असणार आहे: बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयांचा समावेश असेल. पोलीस पाटील भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या 80 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 36 गुण म्हणजेच 45% गुण असणे आवश्यक आहे आणि त्यानंतरच तुम्हाला तोंडी परीक्षेसाठी तुम्ही पात्र व्हाल. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमची पोलीस पाटील भरतीची प्रक्रिया पार पडणार आहे. आता पोलीस पाटलाचं गावासाठी काय कार्य असते याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. कायदा व सुव्यवस्था राखणे, गाव पातळीवर किंवा त्याच्या कार्यक्षेत्रातील गुन्ह्याची माहिती पोलीस ठाण्यास देणे, विनापरवाना शस्त्र बाळगण्यास मनाई करणे, नैसर्गिक आपत्ती व रोगराई या गोष्टीचा अहवाल वरिष्ठांना देणे, गावात अनैसर्गिक किंवा संशयास्पद मृत्यू झाल्यास याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांना देणे. पोलीस पाटील हे पद गाव पातळीवर प्रमुख म्हणून काम करत असते आणि त्याची मुख्य जबाबदारी म्हणजे गुन्हेगारी, अवैध धंद्यावर लक्ष ठेवणे, तसेच गुन्हेगारीची माहिती तात्काळ पोलीस प्रशासनास देणे आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत करणे. पोलीस पाटील हे गावकरी आणि पोलिसांमध्ये मध्यस्थी करतात आणि सामान्य तक्रारीचे निवारण करण्यासाठी मदत करतात, म्हणून पोलीस पाटील हे पद अत्यंत महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पात्र असाल तर नक्कीच तुम्ही अर्ज करू शकता. आणि ही माहिती फक्त बुलढाणा जिल्ह्यापुरतीच होती. आता लवकरच बाकी जिल्ह्याविषयी पण माहिती येणार आहे आणि जशी माहिती येईल लगेच मी तुम्हाला आपल्या व्हिडिओतून माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण माहितीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.